नमस्कार, मी स्नेहल snehal kalbhor's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी करणार आहे मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ या तीन मिक्स डाळींचे सांडगे करणार आहे. तर मी आता काय करणार आहे, हे डाळी जे आहेत ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. भरडी जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठी नाही, मीडियम साईजमध्ये. तुम्ही हे दळूनही आणू शकता बाहेरून. तर चला आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आडवं धर ना. आई थांब एक मिनिट. आई, अशा पद्धतीने मी थोडंसं भरडं असं बारीक करून घेतलेलं आहे. तर चला मी सगळ्या डाळी बारीक करून घेते. आता मी पुरण पुरणाच्या चाळणीने अशा पद्धतीने चाळून घेतलेलं आहे आणि राहिलेले मी आता बारीक करून घेते. पीठ बारीक करून घेतले. मी आता हे सर्व पीठ बारीक करून घेतलेलं आहे. तर त्याच्या त्याच्यामध्ये मी आता चवीनुसार लाल तिखट घालत आहे. तुम्ही नाही घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ, लसूण ऑप्शनल आहे लसूण, धनेपूड, जिरेपूड, थोडासा हिंग. आता मी हे सर्व मिश्रण एकत्रित करून घट्ट असं मळून घेते. अशा अशा पद्धतीने मी हे पाहू शकता घट्ट असं मळून घेतलेलं आहे. हे आता मी दोन ते तीन तास हे पाहू शकता मी असं घट्ट असं मळून घेतलेलं आहे. मी आता दोन ते तीन तासासाठी हे असंच भिजत ठेवते. दोन तास झालेले आहेत आणि आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. तर मी आता अशा पद्धतीने सांडगे घालून घेते. साठी दाखवते का, थांब ना थोडंसं. हे पाहू शकता मटकीचे सांडगे मी तीन दिवस छान असे उन्हामध्ये वाळवलेले आहेत. कारण की मटकीचे सांडगे तीन दिवस उन्हामध्ये वाळवूनच घ्यायचे, म्हणजे आपले ते एक ते दोन वर्ष मटकीचे सांडगे चांगले टिकतात. तर कशी वाटली ही रेसिपी? हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.